श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. झाला का सकाळचा नाश्ता वगैरे? झाला का सगळ्यांचा नाश्ता? श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बघतात का Ashwini Somoshi channel? Comedy video असतात अश्विनी या चॅनलवर, कॉमेडी व्हिडिओ असतात. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi या चॅनलवर, सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. हाय हाय, शुभ सकाळ. हो, तुम्हाला शिकायची का? या मग, शिकवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जे कोणी नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. कर्नाटकला राहते, कर्नाटकला राहते प्रशांत भाऊ. प्रशांत भाऊ कर्नाटकला राहते. नमस्कार. शिकायचं असेल तर या इकडं. मी क्लासेस पण घेते, लेडीज टेलर आहे मी. आशू काकू नमस्कार. आशू काकू नाही, माझंच नाव अश्विनी आहे, माझीच I D आहे ती पण.
मिस्टर तिकडनं चॅटिंग करताय. काकू नाही, काका आहे त्याच्यावर. भाऊ कामाला आहे दादा, ते पण देते बघा. नमस्कार म्हणताय सर्वांना नमस्कार. ताई नमस्कार. झाले का नाश्ता तुमचा पण? शु नमस्कार. शुभ स शुभ सकाळ सगळ्यांना. तेही म्हणताय शुभ सकाळ सगळ्यांना. झाले का चहा सकाळचा नाश्ता वगैरे झाला का? नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला नक्की भेट द्या. हो एंजल ताईला मी नमस्कार म्हटले. ताईंचं झालं का नाश्ता? एंजल ताई, एंजल ताई नाश्ता झालाय का? आवरलेत का तुमचे काम? सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर <clears throat> Ashwini चॅनलला नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. ते आवडते. Thank you. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. गवार की भाजी हो गया. गवार की भाजी, गवार की भाजी खाके गवार हो गया म्हणजे मी लेडीज टेलरिंग आहे. आर्यन कोण आहे माहित नाही. आर्यन मी लेडीज टेलर आहे. नमस्कार बोलता. हो मी बोलले नमस्कार ताई. एंजल ताई नमस्कार, शुभ सकाळ. माझा व्यवसाय, मी लेडीज टेलर आहे. ब्लाऊज, ड्रेस, गाऊन वगैरे पूर्ण मी शिवते. नमस्कार.
सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर अश्विनी चॅनल Ashwini Somoshi चॅनलला नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात, कसे वाटतात नक्की सांगा. चालतंय ताई, धन्यवाद. बाय. असंच सपोर्ट करत राहा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तुमचे चॅनल, आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो, छान वाटतात. दत्त भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आमचे व्हिडिओ बघतात का दादा तुम्ही? कुठून आहात? हो का, आजच पाहिले का तुम्ही? नाशिकवरून आहात का? कसे वाटतात आमचे व्हिडिओ? चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आमचे कॉमेडी व्हिडिओ शेअर करा. आणि कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ. दत्त भाऊ तुम्ही खूप लांबून बघता, छान वाटतं. मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तसे आमचे गाव जुन्नर आहे, पुणेकर आहोत आम्ही.
हो, नक्की बघा, नक्की बघा आणि कमेंट कमेंटही करा कसे वाटतात. कॉमेडी असतात आमचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात. लाईक डन, धन्यवाद दादा. हाय एस आर भाऊ, एस भाऊ, एस आर भाऊ नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कुठून आहात तुम्ही? भाऊ कुठून आहात? चालेल, चांगले आहे का? आवडतात का तुम्हाला? शेअर करत जा, आवडत असेल तर शेअर करत जा आणि लाईव्ह येत जा. आमची एक साडेसातची लाईव्ह असते, त्याच्यामध्ये मिस्टरी असतात. आम्ही दोघंही फ्री टाइमात, म्हणजे फ्री टाइम असतो साडेसात वाजता संध्याकाळी, त्यावेळेस आम्ही दोघंही असतो लाईव्ह. नक्की साडेसात वाजता येत जा. नमस्कार. समाधान भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठं आहात तुम्ही? आमचे व्हिडिओ बघतात का? कसे वाटतात व्हिडिओ? व्हिडिओ कसे वाटतात आमचे? कॉमेडी व्हिडिओ असतात. कुठं आहात दादा तुम्ही? सोमनाथ दादा, समाधान दादा कुठं आहात? व्हिडिओ व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला. खूप छान, धन्यवाद दादा. नाशिक नाशिकहून छान वाटतंय. खूप जण आपले असे खूप जण नाशिकवरून बघतात, असे लाईव्ह वर येतात. रोज नवीन नवीन लोक असतात नाशिकवरून. हाय हाय दादा. राजभाऊ नमस्कार. झाला का तुमचा नाश्ता वगैरे? कस काय तुमची तब्येत?
लाईक धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. तुम्ही आल्यानंतर सांगावं नाही लागत तुम्ही लाईक केले म्हणून. असाच सपोर्ट करत राहा. आणि आता दादा म्हणजे मला पहिल्यांदा लाईव्ह यायला असं कोण काही कसे कमेंट टाकतात का काय करतात, म्हणजे अजून पण हे वाटतं, पण एक एक गोकुळ भाऊ झालं, तुम्ही झाले, तुम्ही थोडं सपोर्ट करता म्हणून काम करता करता असं येत राहते लाईव्ह. नाही तर पहिल्यांदा मी फक्त दोन वाजताच असं भीत भीत यायचे दोन वाजताच, का कोण काही असं बोलल का काय. आणि प्लस म्हणजे एकटे असते त्याच्यामुळे आणखी नाही वाटतं, आणि ते कामावर असतं त्याच्यामुळे. आणि आता पण म्हणजे ओळख आता बरेच झाली तुमची झाली, राजभाऊ म्हणजे तुम्ही गोकुळ भाऊ येत राहतात लाईकवर, छान वाटतं. आणि कुणी काही कमेंट दिले तरी ते रिप्लाय देणारच तिकडनं, म्हणजे माझे सपोर्ट करतात ते, खूप छान वाटतं. ते गाव हो बरोबर आहे दादा, पण तुमच्या तुम्ही असता म्हणून मला काही वाटत नाही आल्यानंतर बोलायला. पण कसं काम करता करता थोडे कमेंट तुम्ही पण वाचतात आणि गोकुळ भाऊ पण सपोर्ट करतात, तुम्ही पण म्हणजे एक भावासारखेच सपोर्ट करतात, काही वाटत नाही ते त्याच्यासाठी. मग आता असं दिवसातून तरी म्हणजे मी दोन तीन वेळेस असं येत राहते काम करता करता लाईव्ह. म्हणजे एक कुणीतरी आपल्या सपोर्टला असलं भीती वाटत नाही, अं, कोणाची कमेंट कशी येते काय येते टेन्शन येत नाही पण. आणि असंच सपोर्ट राहू द्या दादा तुमचा. तुमचा म्हणजे बहुतेक जण असे सपोर्ट करतात, पण आता तुम्ही झालं, तुम्ही आता आम्हाला मला जास्त बहिणीसारखं हे करतात, तुम्ही गोकुळ भाऊ जास्त सपोर्ट करत राहतात. हम्म. नाही दादा जेवण नाही केलं, नाश्ता केला, नाश्ता झाला. आता मुलींना घेऊन येईन मग त्यांच्या बरोबर जेवण करल. बारा वाजता सुटते त्यांची शाळा ना, बारा वाजता. बाय. हा मी पण आता हे करते, बंद करते. झाले दहा पंधरा मिनिटं मी लाईव्ह आलते. पुन्हा येईन मुलींना घेऊन आल्यानंतर, त्यांना आणायला जायचे आता. चालते तर मग सर्वांना बाय. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत करा अश्विनी या Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.